अध्यक्ष विखे पाटील बोलत होते आणि पवारांनी यापूर्वी मराठा आरक्षणासंदर्भात किंवा मराठा आरक्षणासाठी काय केलं असा सवाल विखे पाटलांनी विचारलेला आहे. आणि आता पुढची बातमी पाहूयात. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा आज तिसरा दिवस असून आझाद मैदानातून बोलताना जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा सरकारला इशारा दिलाय. उद्यापासून पाणी बंद करणार असून ओबीसी मधून आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाही अशी घोषणा जरांगे पाटलांनी केली आहे. सरकार अंमलबजावणी करत नसल्यानं उद्यापासून पाणी घेणं बंद करत असल्याची घोषणा जरांगे पाटील यांनी केली. काहीही झालं तरी मराठा बांधवांना आरक्षण मिळवून देणारच असा इशारा जरांगे पाटील यांनी दिलेला आहे.
उद्यापासून मी आता काल आणि आज पाणी पिलो, उद्यापासून पाणी पिणे सगळं उपोषणाचं मी बंद करणार. सरकार मागण्याची अंमलबजावणी करत नाही, त्याच्या लक्षात येत नाहीये, त्यामुळे उद्यापासून मी पाणी बंद करणार आहे. आमरण उपोषण कडक सुरू करणार. उद्यापासून पाणी सुद्धा बंद. मराठा समाजाच्या एकाही पोरानं दगडफेक अमुक तमुक करायचं नाही. समाजाला खाली मान घालावं लागेल असं एकही पाऊल कोणी उचलायचं नाही. सगळ्यांनी शांत राहायचं. त्यांना किती आपल्यावर अन्याय करू द्या, अत्याचार करू द्या, मला तुमच्याकडून शांतता पाहिजे. काही करून तुम्हाला मी आरक्षण देणार आहे, त्याशिवाय मुंबई सोडणार नाही, ह्यो शब्द आहे माझा तुम्हाला. फक्त तुम्ही शांत राहा.
आणि आता थेट जाणार आहोत अधिक माहितीसाठी आमचे प्रतिनिधी सुमित सावंत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुमित, मनोज जरांगे आता आणखीनच आक्रमक झालेले आहेत. उद्यापासून पाणी बंद करण्याचा इशारा त्यांनी सरकारला दिलेला आहे. काय अपडेट?
खरं तर त्यांनी हा इशारा दिला आणि त्याची जर तीव्रता वाढली किंवा जर खरंच असं झालं तर काय परिस्थिती होऊ शकते याचा अंदाज आज आपण फक्त घेऊ शकतो. कारण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि बीएमसीच्या अगदी समोर हा चौक आहे सगळा. या चौकामधली ही आपण गर्दी बघतोय. सकाळपासून ही अशीच गर्दी आहे. पाऊस असो ऊन असो कोणीही इथून हटायला तयार नाहीये. जरी आझाद मैदानात आंदोलन होत असलं तरी सगळ्यांना आत थांबण्यासाठी तेवढी जागा नाहीये, म्हणून सगळे लोक बाहेर आलेले आहेत. या चौकामध्ये ठाण मांडलेलं आहे. सगळ्यांची वाहनं इथे पार्क केलेली आहेत. इथेच जेवण आणलं जात आहे, इथेच अंघोळ केली जाते, इथेच सगळं चाललेलं आहे. त्यामुळे आज रविवार असताना गर्दी कमी आहे. कार्यालय आस्थापना आज बंद आहेत, त्यामुळे कमी लोक असताना जर एवढी सरकारची नाचक्की होऊ शकते तर जर उद्या कार्यालय सुरू झाली मग अगदी मंत्रालय जिथून राज्याचा कारभार हाकला जातो त्या मंत्रालयात जाणारे कर्मचारी असो वा इतर सगळ्याच आस्थापनांमधले कर्मचारी असो, त्यांना जर त्यांच्या निश्चित स्थळी जायचं असेल आणि वाहतूक व्यवस्था अशीच जर कोलमडलेली असेल तर याचा मोठा परिणाम सगळ्या राज्यावर होऊ शकतो. त्यामुळे सरकारला लवकरात लवकर तोडगा काढणे अत्यंत महत्त्वाचं आहे. जर सरकारनं आज तोडगा काढला नाही तर मुंबईकरच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला याचा फटका बसू शकतो. सध्याची ही दृश्यात मगाशी बरंच ऊन वाढलेलं होतं तरी देखील इथून कोणी हटायला तयार नव्हतं. पोलिसांनी आता कुमक वाढवण्याचा प्रयत्न केलाय. पोलिसांनी सीआरपीएफची आरएएफ ही जी तुकडी आहे ती देखील तैनात केली आहे. राज्य राखीव दल देखील इथे आणलेलं आहे. इतर पोलिसांचे देखील मुंबई पोलिसांच्या वेगवेगळ्या तुकड्या इथे तैनात केलेल्या आहेत. प्रयत्न केले जातात लोकांना इथून हटवण्याचे, पुन्हा आझाद मैदानाकडे नेण्याचे, मात्र लोक हटायला तयार नाही आहेत. काही लोकांनी अगदी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसचा आसरा घेतलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसमध्ये बरेच लोक घुसलेले आहेत. तिथे देखील हलगी वाजवली जाते, ढोल ताशा वाजवल्या जात आहेत आणि सगळा जल्लोष सुरू आहे. आणि इथे देखील आता सध्या तशीच परिस्थिती आपण बघतोय, पाहायला मिळते. लोक इथून जायला तयार नाहीयेत. बोला, कुठून आणलात?
सर जिल्हा माझा जिल्हा लातूर, तालुका अहमदपूर, अजय तुपकर दिगंबर माझं नाव. देवेंद्र फडणवीसनं आमचं पाणी बंद केलं. महा महानगरपालिकेमध्ये पुणे मुंबईच्या काही योजना दिल्या नव्हती. पण हे मराठा आहे, माय मराठा फडणवीस, तुझे चेले चपाटे कोण कोण आहे तुझे कार्यकर्ते पार्यकर्ते, त्यांना बी जेवायचं सामान आहे. तू छेळ घेशील तेवढा आमचा मराठा तुझ्या तुझ्या उरावर बसणार. आणि एकच लक्ष ओबीसी आरक्षण पक्ष. फक्त देवेंद्र फडणवीसला एक तुमच्या मार्फत प्रश्न विचारायचे, सत्तावीस जातीला तू ओबीसी मध्ये येऊ शकतास, एकटा मराठा तुला सपादत नाही का? कुठे गेलता हक्या, कुठे गेलता भुजबळ? सत्तावीस जाती आले ना तीन महिन्याखाली ओबीसी मध्ये, मराठा येणार म्हणजे येणार, आला म्हणून समजा. जरांगे पाटील तुम आगे बढो.
तर ही तीव्र भूमिका आपण बघतोय, तीव्र सगळा हा संताप आहे. आपल्याला ओबीसी मधूनच आरक्षण मिळायला हवं अशी भूमिका या मराठा बांधवांची आहे आणि त्यामुळे हे आंदोलन अधिक तीव्र आपण करू. काही लोकांच्या जर प्रतिक्रिया अशा आहेत, आज आमच्या प्रत्येकाच्या घरातला एक माणूस इथे आलेला आहे, पण जर का आरक्षण दिलं नाही तर मग आमच्या घरातले सगळे सदस्य इथे येतील आणि जर का सगळे सदस्य मुंबईत आले तर मुंबई कोंडी होऊ शकते किंवा मुंबई पूर्णपणे ठप्प होऊ शकते. आणि ही देशाची आर्थिक राजधानी आहे. संपूर्ण देशाचं अर्थकारण सगळ्यात जास्त कुठून चालत असेल तर ते या मुंबईतून चालत असतं आणि त्यामुळेच मुंबई जर सुरळीत ठेवायची असेल, मुंबईचं जर सगळं कामकाज जर सुरळीत ठेवायचं असेल तर लवकरात लवकर तोडगा निघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. लोकांना इथून बाहेर काढणं गरजेचं आहे. लोकांना बाहेर जर काढायचं असेल तर इथल्या लोकांना बाहेर जावं लागेल आणि ते जर व्हायचं असेल तर आरक्षणाची मागणी किंवा जरांगे पाटील यांचं समाधान करणं अत्यंत गरजेचं आहे. जरांगे पाटील स्वतः आक्रमक झाले. जरांगे पाटलांनी स्वतः आता आणखी आपण आंदोलन तीव्र करणार असल्याचा इशारा दिलेला आहे, पण त्याची उत्पत्ती काय असेल उद्या त्याची आपण ही दृश्य आज बघतोय. आज हे ही परिस्थिती आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या समोरची, अगदी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या आतली आणि आझाद मैदानामधली ही परिस्थिती आणखी चिघळत चालली आहे किंवा चिघळत जाणारी आहे. आता तिसरा दिवस आहे, पण जर उद्या सोमवारपासून पुन्हा जर कार्यालय सुरू झाली, पुन्हा जेव्हा मुंबईकर मुंबईमध्ये येतील, त्यांच्या कामाकडे जाण्यासाठी प्रयत्न करतील, त्यावेळेला त्याची परिस्थिती परिणाम काय होतील याचं हे आज आपण उदाहरण म्हणून पाहू शकतो. काय दादा बोला, कुठून आलात?
अहो सर, आम्ही भूम तालुका, भूम तालुका गोरमागाव.
कुठून आलात? मग आता काय इथून बाहेर पडायचं आहे की नाही?
अहो सर, जोवर आम्हाला आरक्षण भेटणार तोवर आम्ही बाहेर पडणार नाही.
आता माझा आहे का, अहो ह्यांना दोन दोन वाजता शपथविधी करते ते, आपण ह्यांना आरक्षण द्यायला येत नाही. सांगा, आमची अशी इच्छा आहे की ह्यांनी लवकर लवकर आरक्षण द्यावे आणि जरांगे पाटलाचं उपोषण बंद करावे.
तर लवकरात लवकर आरक्षण द्यावं, जरांगे पाटलांचं उपोषण थांबवावं. जर बोला बोला बोला.
सगळ्यात गरीब कुटुंबातला माणूस भाग्यश्री हॉटेल धाराशिव तुळजापूर रोडवरती आहे. त्यांनी दोन टेम्पो केळी आणि बिस्किट मराठ्यांसाठी खास आणलं.
बरोबर, सगळ्यांसाठी जेवणाची व्यवस्था केली जाते. वेगवेगळे सगळे संघटनेचे लोक आहेत किंवा वेगवेगळे अगदी खाजगी व्यक्ती देखील जे काही शक्य होईल ते इथवर आणण्याचा प्रयत्न करतात, कारण गेल्या दोन दिवसात जेवणाची आभाळ झालेली होती आणि म्हणून आज राज्यभरातून वेगवेगळ्या जिल्ह्यामधून लोक इथे जेवण आणतात, लोकांपर्यंत ते जेवण पोहोचवतात आणि जोपर्यंत हे आंदोलन असं सुरू राहील तोपर्यंत हीच जेवणाची व्यवस्था प्रत्येक जण करण्यासाठी तयार आहे, तत्पर आहे, असं देखील काही लोक सांगण्याचा प्रयत्न करतात. आजची ही मुंबईतली दृश्य. आणखी एक आणखी एक बाब मला सांगावीशी वाटते, इथे जर तुम्ही सगळीकडे पाहिलं काय होतंय, लोक इथे येतात आणि लोकांना व्यवस्था जेव्हा मिळत नाही किंवा बाथरूमची व्यवस्था नाहीये, पूर्णपणे पाणी नाहीये, त्यावेळेला मग लोक रस्त्यावरच आंघोळ करतात, रस्त्यावर सगळा हा कचरा टाकला जातोय. आणि आज लोक कमी आहेत की आज त्याचा तेवढा परिणाम होत नाही, पण जर उद्या ही स्थिती अशीच राहिली आणि जर उद्या लोक आणखी वाढले तर सगळीकडचा कचरा वाढेल किंवा सगळ्या ह्या गोष्टी इतक्या कठीण होऊन जातील.
हम्म
महानगरपालिकेला स्वच्छता करणं असो किंवा त्यांच्यापर्यंत पोहोचवणं, व्यवस्था पोहोचवणं असो, त्यामुळे लवकरात लवकर आता यावर तोडगा काढणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
बरं, निश्चितच आता सरकारची नेमकी काय भूमिका असणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सुमित, वेळोवेळी अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.